नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के D A सह तीन टक्के थकबाकी या महिन्यात मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आणि बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांच्या संदर्भात आले नवीन अपडेट. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. केंद्र सरकारने याबाबत निर्णय मार्च महिन्यात घेतला असून सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताची फरक रक्कम सुद्धा देण्यात आली आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर आता देशातील विविध राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढवला जातोय. अशातच आता हरियाणा सरकारने देखील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. हरियाणा सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता केंद्राच्या कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के एवढा करण्यात आला. हरियाणा राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबत निर्णय घेतला असून ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. या राज्य कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असून या पगारासोबत त्यांना महागाई भत्ताचा फरकही सुद्धा मिळणार आहे. संबंधित राज्य सरकारच्या जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याची महागाई भत्त्याची फरकाची रक्कम मिळणार आहे. यामुळे हरियाणा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून या निर्णयाने संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले. महत्वाची बाब अशी की याआधी गुजरात राज्य सरकारने सुद्धा महागाई भत्ता वाढवण्यात आला आणि त्यानुसार गुजरात राज्यातील सहावा वेतन आयोग आणि सातवा वेतन आयोगाअंतर्गत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता अनुक्रमे सहा टक्के आणि दोन टक्के वाढवण्यात आला.
महत्वाची बाब अशी की महागाई भत्ता सुद्धा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आला आहे. म्हणजेच या कर्मचाऱ्यांना सुद्धा तीन महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे. फक्त गुजरात राज्यच नाही तर उत्तर प्रदेश राज्यातील राज्य सरकारचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के एवढा करण्यात आला असून संबंधित निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राजस्थानमधील राज्य सरकारचा महागाई भत्ता सुद्धा केंद्रीय सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के वाढ करण्यात आले असून ही वाढ एक जानेवारी पासून प्रभावी पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणार आहे. एकंदरीत देशातील विविध राज्य सरकारच्या माध्यमातून तेथील राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढवला जातो. यामुळेच महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी सेवेत कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या वाढीच्या प्रतीक्षेत आहेत आणि दरम्यान या राज्यात लवकरच महागाई भत्ता लवकरच महागाई भत्त्याची रक्कम दिली जाणार आहे आणि त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मोठा बदल होणार आहे महागाई भत्त्यामध्ये. आणि दरम्यान राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ भेट मिळणार असल्याची बातमी समोर आली आहे. नवीन अपडेट समोर आले आहे आणि हा महागाई भत्ता लवकरच मिळणार आहे. एवढे अपडेट हाती आले करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.